नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे डेली प्रोग्राम्स ऑफ होममेकर या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मी आज आले आहे ताईकडे आणि आमच्या इकडे खूप असा पाऊस पडलेला आहे, धुवाधार पाऊस झालेला आहे आणि आमच्या ताईने तिच्या शेतामध्ये भुईमुगाचं पीक घेतलेलं होतं, पण अचानक तिने आता भाताचं पण पीक घ्यायचं प्लॅनिंग झालेलं आहे आणि तेच ती शेतामध्ये लावत आहे. तर चला तुम्हाला दाखवते की ती कशी शेतामध्ये लावत आहे ते.
शेतकऱ्याचं जीवन हे पावसावरतीच खरं तर अवलंबून असतं. पाऊस जशा प्रमाणात होईल त्या प्रमाणात त्याला ती पिकं घ्यावी लागतात. पाऊस जर अति झाला तर मग त्याला त्याच्यानुसारच पिकं घ्यावी लागतात किंवा त्या पावसामुळे काय होते, त्याचं पीक जे लावलेलं असतं त्याचं पण नुकसान होऊन जातं. इथं जे तुम्हाला दिसते ते भाताची रोपे आहेत किंवा त्याला तरू असं देखील म्हटलं जातं. कांदा, लसूण किंवा कांद्याची जशी रोपे असतात त्या टाईपमध्येच ही भाताची रोपे आहेत. आणि या भाताची लागण ही पाण्यामध्येच करावी लागते. पाणी अगदी घोट्याच्या वरती आहे, सरी पूर्ण भरलेली आहे आणि त्यामध्येच आपल्याला ही भाताचं पीक घ्यावं लागतं. तर ताईच्या घरातील सर्वजण मिळून भाताची लागण करत होते, ते तरू लावत होते आणि अधूनमधून पाऊस पण येत होता. मग त्या तशाच पावसात त्यांना ते भात लावायचाच होता, कारण परत जर एकदा लावायला वेळ झाला तर पुढे पाऊस कितपत राहतोय कितपत नाही हे काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे मग आजच्या आज त्यांना ते कंप्लीटच करायचं होतं. पावसाची पर्वा न करता अगदी भिजत म्हटलं देखील तरी ते लागण करत होते. आणि तिने जे प्लॅस्टिकचं हे घेतलं आहे डोक्यावरती त्याला आमच्या इकडे खोळ म्हटलं जातं, त्याच्यामुळे थोडं जरी डोकं वगैरे तरी भिजण्यापासून वाचलं जातं. बघितलं ना शेतकऱ्यांचं जीवन किती कष्टाचं असतं. ऊन, वारा, पाऊस याचा कशाचाही विचार न करता ते आपल्या शेतामध्ये पीक घेत असतात, पिकवत असतात आणि ते आपल्याला मार्केटमध्ये विकायलासुद्धा आणत असतात. आणि आपण काय करतो तर त्याची किंमत कमी करून मागत असतो आणि तीच वस्तू आपण मॉलमध्ये अगदी जास्त पैसे असतील तरी त्याला आपण खरेदी करतो. तरी रस्त्यावरती बसला असेल किंवा त्याने एखादं दुकान टाकलं असेल तर तिथे जाऊन आपण त्याचे कमी जास्त पैसे करतो. तर शेतकरी काय करतो, एवढा ऊन, वारा, पाऊस याचा विचार न करता आपलं पीक घेतो आणि मार्केटमध्ये आणतो आणि आपण त्याच्याशी वाद घालत असतो की 4-2 रुपये तरी कमी करा, तुम्ही महागच देताय, असंच करताय, शेतीतच घरीच पिकवलेलं आहे, हे आहे. आणि मॉलमध्ये गेल्यानंतर अगदी 100 रुपयाला ती वस्तू जरी आपल्याला पटत नसली तरी 100 काय 200-300 रुपये देऊनसुद्धा आपण ती वस्तू घेत असतो. म्हणजे शेतकऱ्याच्या कष्टाला काही किंमत नसल्यासारखंच झालं आहे. हे आमच्या ताईचे पाहुणे आहेत आणि ते किती छान पद्धतीने भाताची लागण करत आहेत. यांना आपल्याला थोडा जरी पायाला चिखल लागला, घाण लागली आजकाल पावसाची तर किती घाण वाटते, पण यांना त्याचं काहीही वाटत नाही. ही माती ही त्यांच्यासाठी सर्व काहीच आहे, याच्यातून ते सोनं पिकवतात. अगदी भाजीपाला वगैरे आपल्याला पिकवून देतात ते या मातीमधूनच येत असतो, त्यामुळे त्यांना मातीची कधी घाण वाटत नाही. ही माती ही आपली आईच आहे असेच ते मानतात. शेतकऱ्या एवढं कोणी समाधानी नसतं, कारण निसर्गाकडून जे काही भेटतं त्याच्यातच त्याला समाधान मिळते.
तुम्ही म्हणत असाल की ही फक्त काय व्हिडिओज करण्यासाठी आले का, तर नाही. मी पण ताईला म्हणत होते की मी करते, मला जसं येईल तसं मी तुला भात लावू लागते, पण ती नाही म्हटली, कारण आमच्याकडे काही भाताची शेती केली जात नाही माहेरी आमच्या, आणि सासरी पण काही भाताची शेती नाही, त्यामुळे मला काही माहीत नाही की कसं भात लावलं जातं किंवा काय. तिला म्हणत होते तू शिकव, मी करते, कारण मला कधीच शेतल्या कुठल्याच कामाची कधीच लाज वाटत नाही किंवा मी का ते करावं कधीच असं वाटत नाही, कारण मी एका शेतकऱ्याची मुलगी आहे आणि एका शेतकऱ्याची सून आहे, त्यामुळे मला कधीही शेतीची लाज वाटत नाही, कारण त्या शेतीनेच मला, माझ्या आईवडील शेती करत होते, मग त्यांनी मला शेतीतूनच त्यांनी जे काय असेल ते शेतीतून कमवलं पैसे वगैरे आणि त्याच्यातूनच मला शिकवलेलं आहे, त्यामुळे मला शेतीची कधीही लाज वाटत नाही किंवा घाण देखील वाटत नाही. हे पीक आता 3 महिन्याने निघते, तोपर्यंत या 3 महिन्यामध्ये या पिकामध्ये गवत असेल किंवा तण वगैरे असेल तर तेच काढावं लागतं आणि ते काढण्यासाठी आपल्याला सरीमध्ये बसता येत नाही, कारण पाणी असतं, चिखल असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये बसून आपल्याला ते काढता येत नाही, तर ते वाकूनच काढून घ्यावं लागतं. आमच्याकडे याला भांगलणे असे म्हणतात. तर हे तण गवत हे आपल्याला भांगलूनच काढावे लागते, त्यात सरीमध्ये काही बसून काढता येतच नाही, एवढं हे कष्टाचं काम असतं. हे तण काढले नाही तर शेतातील पीक खराब होते किंवा काढताना पण खूप त्रास होतो, त्यामुळे हे तण काढूनच घ्यावे लागते. अगदी सहजासहजी शेतातील पीक घेता येत नाही, त्याला खूप कष्ट घ्यावे लागते. भाजीपाल्याचा थोडा जरी भाव वाढला तरी अगदी सर्वजण ओरडत असतात शेतकऱ्याच्या नावाने, पण हे कष्ट त्याचं कोणी कधी बघतच नाही. अरे त्यांनी जरी शेतीत पिकवलं असलं, कधी कधी पावसामुळे ते त्याचं शेत अक्कच्या अक्कं वाहून जात असतं, कधी पाऊसच पडत नाही, कधी त्याच्या शेताला पाणीच मिळत नाही, हे त्याचं दुःख कधी कोणी बघतच नाही. असं हे शेतकऱ्याचं जीवन हे खडतर प्रवासाचं असतं. माझ्याकडून काही चुकीचा शब्द गेला असेल तर त्यासाठी माफी असावी. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.